राजेश बाबूराव बोबडे, रविवार कारंजा, नाशिक शहरात रिक्षा चालवतो. आज सकाळी अकरा वाजता माझ्याकडून एका महिलेवरती हात उचलण्यात आला व शिवीगाळ करण्यात आली. त्याबद्दल माझ्यावरती सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आणि यापुढे माझ्याकडनं असे कृत्य होणार नाही याची मी काळजी घेतो व कुठल्याही रिक्षावाल्याकडनं असे कृत्य होऊ नये, कारण नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.